महायुतीबरोबर अजून आम्ही काय आघाडी केलेली नाही.
दोन हजार चार पुन्हा रिपीट होणार.
होणार दिल्लीत. त्याच्यात भावना काय? भावना याच आहेत की देशामध्ये हुकुमशाही येता कामा नये, घटनेचं रक्षण झालं पाहिजे, घटना बदलता कामा नये आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशाच्या पातळीवरती इंडिया आघाडी ही एकजन्सीपणाने लढते आणि जिंकणार.
खरं तर वर्षाताई दक्षिण मध्यसाठी आग्रही होता, पण आता उत्तर मध्यमध्ये त्यांना उमेदवारी मिळाली आहे.
वर्षाताई MUMBAI ची काँग्रेस अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे ती आता तिला मी अरे तुरे बोलतो कारण तिला मी लहान बहिणीसारखीच मानतो म्हणून तिला मी अरे तुरे बोलतो. वर्षाताई MUMBAI ची अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे ती कुठूनही लढू शकते आणि कुठूनही जिंकू शकते. आणि हा तर आता माझा घरात घरचा मतदारसंघ आहे.
महायुतीचा अजून कॅन्डिडेट जाहीर झाला नाहीये, महाविकास आघाडीचा झाला.
महायुतीबरोबर अजून आम्ही काय आघाडी केलेली नाही, त्याच्यामुळे त्यांचा उमेदवाराचा मी काही निर्णय सांगू शकत नाही.
सर, उत्तर मध उत्तर मध्यची उमेदवारी जाहीर झाली आहे, मात्र उत्तर MUMBAIची अजून उमेदवारी
परत
लवकरच तुम्हाला उत्तर मिळेल किंवा आम्हाला उत्तर मिळेल किंवा तुम्हाला
घोसाळकर यांनी
वर्षाताई,
उत्तर मिळेल.
काँग्रेसचाच दावा.
नाही, घोसाळकर आहे तिकडे, सगळे जागेवर आहेत, तुम्ही काय काळजी करू नका, तुम्हाला लवकर उत्तर मिळेल.
वर्षाताई, तुमची प्रतिक्रिया हवी आहे. खरं तर धारावीमध्ये तुम्ही आमदार आहात, उद्धव साहेब म्हणाले की MUMBAIच्या अध्यक्ष आहात, तरी नौखा मतदारसंघ आहे, तर काय स्ट्रॅटेजी?
नाही, न- बिलकुल नौखा नाही आहे, कारण दहा महिन्यापासून मी इकडे राहत आहे, माझं घर इथे आहे आणि सन्मान्य मी ठाकरे साहेबांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी ज्या तऱ्हेने अ, सहकार्य असेल, आशीर्वाद असेल, कारण त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून मी काम केलेलं आहे. अ, ते मला चांगल्या तऱ्हेने ओळखतात, पूर्वीपासूनचे संबंध आहेत आणि म्हणून मी अपेक्षा करते की अ, महाविकास आघाडीच्या फक्त MUMBAIचे अध्यक्ष आहे, फक्त एका सीटपुरतं बोलणार नाही, साईच्या साई महाविकास आघाडीच्या अ, ज्या सीटा आहेत त्या निवडून आणण्यासाठी आम्ही एकत्र प्रयत्न करू आणि जिंकू याबद्दल मला खात्री आहे. दोन हजार चार पुन्हा रिपीट होणार याबद्दल मला पूर्ण अ, आशा आहे आणि त्याबद्दल मी पूर्णपणे खात्रीलायक सांगू शकते.
वर्षात एक मिनिट, माझं मत तुला मिळणार आहे. मग आणखीन आणखीन काय आणखीन काय सांगू?
उद्धवजी पहिल्यांदाच उद्धवजी पहिल्यांदाच हा पहिल्यांदाच तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच काँग्रेसच्या पंजावर तुम्ही मतदान कराल, हा तुमचा
मी तिचा मतदार आहे, पण त्या पंजामध्ये मशाल आहे ना,
हो.
पंजामध्ये मशाल आहे की हातात मशाल आहे हातात, हो, पण त्या हातामध्ये मशाल आहे ना, आणि त्याचा एकत्रित परिणाम होईल, त्याच्यानंतर आम्ही तुतारी फुंकणार आहोत.
ईव्हीएम वर ईव्हीएम वर हाताचा पंजा असेल.
चला ठीक आहे.
उद्धवजी, आणखी एक विषय आहे की मुख्यमंत्री ज्या मुलाखती देत आहेत त्यात सतत एक मुल मुलाखतीत उल्लेख होतो आहे की महाविकास आघाडी सरकार भाजपच्या नेत्यांना अटक करण्याच्या प्रयत्नात होतं किंवा आज त्यात फडणवीसही म्हणालेले आहेत रायगडच्या सभेत की माझी पूर्ण चौकशी झाली, अधिकारी आणले गेले, नेमले गेले, पण काही आढळलं नाही.
त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल <laughs> जाऊ द्या.
त्याच्याबद्दल संजय राऊत हे अत्यंत चांगल्या पद्धतीने परवा बोललेले आहेत आणि आज काही वृत्तपत्रात लेख आलेले आहेत की ज्या पद्धतीने गेल्या दोन तीन दिवसात क्लीन चिट देण्यात आली, सत्तर हजार कोटीचा घोटाळा असेल, शिखर बँकेचा घोटाळा असेल, मग घोटाळा झाला होता की नव्हता हा सुद्धा एक प्रश्न आहे. कारण आत म्हणजे कालपर्यंत ज्यांच्यावरती तुम्ही आरोप करत होतात ते तुमच्याकडे आल्यानंतर क्लीन चिट कशा मिळाल्या, याही प्रश्नाचं उत्तर त्यांना लोक विचारतायत आणि जरी त्यांनी नाही दिलं तरी लोकांच्या मनामध्ये तो प्रश्न आहेच. बाकी त्या मुलाखतीबद्दल सोडा, मला वाटतं नाना पटोले चांगलं बोललेत की ते एक चावीचं खेळणं असतं, रोज सकाळी चावी दिली जाते, ती चावी संपेपर्यंत त्यांना बोलावं लागतं. ठीक आहे, चला, धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.